पत्रकारांचा <laughs> मी आधी आभार मानतो की एवढ्या रात्री तुम्ही फोन करून लगेच तुम्ही आलात कारण बातमी तशी आहे मी बांध्याला उभा प्रवेश घेत होतो आणि मी तिकडे वाचलं की लाखे वस्तीतला प्रवेश शिंदे शिंदेला धक्का अमुक अमुक विशाल परबानी अमुक केलं अमुक केलं मला माझं भाषण चालू होतं आणि मी बातमी वाचली मी बांध्यापर्यंत इकडे येईपर्यंत अर्धा फोन तास मला हळूहळू हो येत होतो अर्धा फोन तास लागला मला मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही मला काही राखेवस्तीत माझ्या बांधवांचे फोन आले की आम्हाला फसून ऑफिसचं उद्घाटन आहे म्हणून सांगून घेऊन गेले आणि आमच्या गळ्यात भाजपची माळ घातली हे आम्हाला मान्य नाही आहे आम्ही भीतीपोटी घाबरून तिथं काय बोलू शकलो नाही कारण दहशत माजवणं हा त्यांचा धंदा आहे बॉडीगार्ड बरोबर फिरवून दहशत माजवणे विशाल बरोबर सांगू इच्छित की तुझ्या तू अवका अवकात विसरून चालू नको तुझी अवकात मला माहिती आहे काय ती सातबारा बारा बदलला इतपत सावंतवाडी शहरातली नागरिक बदलणं सोपं आहे तुझी लायकी तुला मी एक तासात दाखवते आता समोर जी मंडळी तू प्रवेश करून घेतली होती एका तासापूर्वी ती मंडळी आता परत सगळीकडे आलेली आहे आणि तुझा कारनामा तुझी जे कोण फंटर आहेत यांनाही सांग नाटकं करू नको उगाच धक्का बिक्का काही पत्र आहे धक्का बिक्का तुला असा धक्का देईन तुला मानगाव खोऱ्यात जावं लागेल तुझे सगळे माझ्याकडे पुराव्या सकट आहेत की कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो आणि बाहेरची माणसं आहेत ती मानगाव खोऱ्यातली वाढीत येऊन धवळा करतात सावंतडी नागरिकांनी सुद्धा सावध राहिला पाहिजे अशा लोकांपासून अशा लोकांना घेऊन येऊन ऑफिस चा येऊन सांगून त्यांच्या काळात महाभवून त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतवाडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत पुढच्या वेळेला जी जी लोकं फसलेली आहेत जमिनीमध्ये अन्न व्यवहारामध्ये त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे त्याच्यामुळे ही तुझी आयुष्यातली शेवटची चूक ह्याच्या पुढे जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळा दिसली तर एक महिन्यासुद्धा तू सावंतवाडी शहरात राहू शकत नाही इलेक्शनच्या आधी तुझे सगळे मी बाहेर काढेन आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे ती एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे त्याच्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्यांना उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल एवढं या ठिकाणी मी सांगतो आणि बाकीचं ज्यांनी आता जे प्रवेश दाखवले ती सगळी माणसं सत्तारायशी बाहेर आलेली आहेत त्यांच्या तोंडातनं तुम्ही काय ते ऐका जय हिंद जय महाराष्ट्र